पेण तालुक्यात भाजपचा दणदणीत विजय, 4 जिल्हा परिषद, 8 पंचायत समितींवर वर्चस्व. पेण तालुक्यात झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकात भाजपने वर्चस्व प्रस्थापित केले आहे. रायगड जिल्हा परिषदेच्या 5 जागांपैकी 4 जागांवर भाजपच्या उमेदवारांनी विजय मिळवला असून एकमेव जागा शिवसेना ठाकरे गटाकडे गेली आहे. दादर गटातून भाजपचे जिल्हा महामंत्री वैकुंठ पाटील यांनी तब्बल 8,000 मतांच्या फरकाने विजय संपादन केला. जिते जिल्हा परिषद गटातून भाजपच्या ताई दरवडा, वडखळ जिल्हा परिषद गटातून प्रभाकर म्हात्रे, महलमिर्या डोंगर गटातून जनार्दन भस्मा विजयी झाले आहेत. शिहू गटातून शिवसेना ठाकरे गटाच्या पल्लवी भोईर यांनी विजय मिळवला. पेण पंचायत समितीच्या 10 जागांपैकी 8 जागांवर भाजपने तर 2 जागांवर शिवसेना ठाकरे गटाने विजय मिळवला आहे. निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण पवार यांच्या हस्ते विजयी उमेदवारांना प्रमाणपत्र देण्यात आले. आमदार रवींद्र पाटील यांनी हा विजय विकास कामांवरील जनतेच्या विश्वासाचे प्रतीक असल्याचे सांगितले. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.